परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 5 फेब्रुवारी. सत्संगतीचा लाभ. संत ते उदार कृपेचे सागर, तयांचे उपकार काय वानू, असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. संतांच्या ठिकाणी सर्व भूतमात्रांविषयी अपार करुणा वास करून असते. त्यापोटी ते मोठे उदार होऊन आत्मज्ञानाचा उपदेश करतात, जीवाचा उद्धार करतात. म्हणून संतांच्या संगतीचे विशेष महत्त्व आहे. किंचित काळ जरी सत्संग प्राप्त झाला तरी त्याने जीवन पालटू शकते. सत्संगाने मनातील सगळी किलमिशे, जळमटे नाहीशी होतात. बुद्धी त्या सतला म्हणजे केवळ अस्तित्व मात्र अशा परमात्म्याला जाणायला उत्सुक होते. संतांच्या संगतीत मनाचे मनपण विरते, देहभाव क्षीण व्हायला लागतो. देहाभिमान जर संपेल तर वस्तुप्राप्ती सहजच आहे. वस्तुप्राप्ती म्हणजे परमात्म्याशी एकरूपता. सत्संगात सहजच जीव देहभावाच्या पलीकडे मोक्षातच असतो. dhyan, naam, भजन, प्रवचन या काळी जो सावध असतो त्याला मोक्ष अवघड नाही. बऱ्याच वेळी असे दिसते की संतांच्या संगतीत जाणाऱ्या व्यक्तीचा सात्विक भाव उचंबळून येतो आणि विषयांच्या संगतीत गेली की ती विषयांकडे ओढली जाते. असे असता कामा नये. मिळालेली सत्संगती आपल्या बुद्धीच्या निश्चयाने टिकवून ठेवता आली पाहिजे. कारण देहाच्या अंगाने घडणाऱ्या सद्गुरूंच्या अथवा संतांच्या संगतीला मर्यादा राहते. त्यांच्या संगतीत खूप बरे वाटते हे खरे आहे, पण हे बरे वाटणे केवळ देह, मन, बुद्धीच्या पातळीवर राहायला नको. ते कुठेतरी आत अंतर्यामी झिरपायला पाहिजे. आपल्याला आत्म्यापर्यंत जायचे आहे. ज्या काळात प्रत्यक्ष संत संगती नाही त्या काळात बेचैन न होता आपण अधिक सूक्ष्म परमार्थ जपण्याचा प्रयत्न करायला हवा.
सद्गुरूंची भेट आपण आपल्या प्रतिभेने अंतरंगातही घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. ती शांतीच्या, समाधानाच्या रूपाने घेता येते. तसेच आपण आत्म्यामध्ये रमण्याचा प्रयत्न करायचा आहे. सद्गुरूंच्या सहवासात घडलेले श्रवण राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी चिंतन व मननाचा खूप उपयोग होतो. आपण सच्चिदानंद स्वरूप आत्माच आहोत अशा प्रकारे चिंतन करणे ही देखील सद्गुरू भेटच आहे. इथे आपण अंतर्यामी अधिक उत्तम प्रकारे, अधिक भावपूर्णतेने त्यांच्या चरणी समर्पित होऊ शकतो. असे जर करता आले तर आपण परमार्थात आणखी एक पाऊल पुढे टाकले असे म्हणता येईल. सत्संगतीत येऊन काय मिळवायचे तर आत्मनिर्भरता. या जगात आपण एकटेच येतो आणि एकटेच जातो. इथे घरदार, संपत्ती, स्त्री पुरुष, मुले अशा कोणाही बाबतीत संग धरायला नको. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली, घरावरी तेतुली आस्था नाही. आपण वस्तुतः आत्मरूप असल्यामुळे संसारात असतानाच सर्वांशी प्रेमाचा व्यवहार ठेवून अंतःकरणात अलिप्तता असावी. या जगात अतर्क्य वाटणारी अशी कोणतीही गोष्ट केव्हाही घडू शकते. ती स्वीकारण्याची मनोवृत्ती ठेवली पाहिजे. सर्वांबद्दल प्रेम असावे हे खरे, पण खरे प्रेम प्रभूचेच असावे. आपल्या अंतरंगात असणाऱ्या आत्म्याविषयी असावे. सद्गुरूंना किंवा संतांना हाच बोध द्यायचा असतो. संतांचे संगती उद्धरतो जीव, भेटतो केशव अनायासे, असे स्वामी माधवनाथ वर्णन करतात. त्यांच्या या वचनानुसार संत सद्गुरूंच्या सहवासात आपण आत्मभावावर राहण्याचा अधिकाधिक प्रयत्न करावा. त्यायोगे आपला उद्धार निश्चितच होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.